Hello friends, welcome to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये ब्रासो साडीच्या सर्वात सुंदर डिझाईन दाखवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या साड्या दाखवलेल्या आहेत त्या खास म्हणजे पावसाळ्यात नेसण्यासाठी आहेत. या सर्वच साड्या प्युअर ब्रासो फॅब्रिकच्या आहेत. या टाईपच्या साड्यांमध्ये तुम्हाला खूपच कम्फर्टेबल आणि फ्रेश लुक मिळेल. तर मैत्रिणींनो, आजची व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आजच्या ब्रासो साडी तर तुम्हाला नक्कीच आवडतील, कारण साड्यांचा कलरसुद्धा खूपच सुंदर आहे. बघा, ही इंग्लिश कलर कॉन्सेप्टची साडी आहे, खूपच सुंदर दिसते. प्युअर ब्रासो फॅब्रिकमध्ये ही साडी आहे. ही पॅरट कलरची साडी बघा, असा कलर सध्या खूपच trend मध्ये आहे. ही पिंक कलरची साडी, या साडीमध्ये तर तुम्हाला खूपच प्रिटी लुक मिळेल. ही ऑरेंज कलरची साडी आणि या सुंदर साडीवर मोतिया कलर कॉम्बिनेशन केलेला आहे. तसं तर तुम्ही सर्वच साड्यांचे कलर बघू शकता. सर्वच साड्या या हाय क्लास लुक देणाऱ्या आहेत. ही नेव्ही ब्ल्यू कलरची साडी तुम्ही पाहू शकता, किती जास्त सुंदर दिसत आहे. या सर्वच साड्या ब्रासो फॅब्रिकमध्ये आहेत. तर अशा प्रकारच्या साड्या तुम्हाला देखील खरेदी करायच्या असतील तर या सर्व साड्या तुम्ही मीशो ॲपवरून खरेदी करू शकता. अशा प्रकारच्या साड्या तुम्ही ऑनलाईन देखील घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळील बाजारात देखील अशा प्रकारच्या साड्या मिळून जातील, कारण की अशा साड्यांचे सध्या खूपच जास्त क्रेज आहे. त्यामुळे सर्वच दुकानांमध्ये अशा साड्या तुम्हाला अवेलेबल होतील. तुम्हाला जिथून घ्यायला आवडतील तिथून तुम्ही खरेदी करू शकता. या सर्वच साड्यांची बेस्ट क्वालिटीमध्ये आहेत. तर तुम्ही या साड्या ऑनलाईन देखील खरेदी करू शकता किंवा ऑफलाईन देखील. साड्या आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.